मिरजेत चोरीच्या पाच मोटरसायकलसह एका संशयित आरोपीला शिवाजीनगर येथून अटक. मिरजेत महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने मोटरसायकल चोरट्याला जेरबंद करण्यात आले आहे. सदर चोरट्याकडून चोरीतील पाच मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत. सचिन रणजित कोळी, वय वर्ष 34, राहणार जुनी धामणी, सांगली असे अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटल आणि मिरज शहर परिसर तसेच सांगली परिसरातील मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढल्यामुळे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक तपास करत असताना मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचा कसोशीने शोध घेत असताना दिनांक 23 ऑगस्ट रोजी पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख, मोहसिन टिनमेकर यांना त्यांचे खास बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की मिरजेतील शिवाजीनगर पटवर्धन हॉल जवळ संशयित आरोपी चोरीतील हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल घेऊन आला होता. सापळा रचून त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने मिरज शहर तसेच सिव्हिल हॉस्पिटलमधील पार्किंगमधून तसेच सांगली येथील एकूण पाच मोटरसायकली चोरल्या असल्याचे पोलिसांना माहिती दिली आहे. सदर मोटरसायकलची अंदाजे किंमत 80,000 रुपये असून त्याला अटक करून त्याच्यावर मिरज महात्मा गांधी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत त्याला न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस जयदीप केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Sandeep Gurav, Dhananjay Chavan, police constable Abhijit Dhangar, Suraj Patil, police constable Javed Shaikh, Mohsin Tinmekar, Vikram Khot, Vinod Chavan, Basavaraj Kundgol यांच्यासह महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने केली आहे.
सांगली जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर मॅडम आणि मिरज उपविभागाचे उपविभाग पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा सर यांनी मिरज शहर सिव्हिल हॉस्पिटल आणि मिरज परिसरातील मागील काही दिवसापूर्वी ज्या मोटरसायकल चोरी झाल्या होत्या त्या डिटेक्शन करण्याचा आदेश आम्हाला सर्वांना दिलेले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी पोलीस ठाणे DB team अधिकारी अंमलदार यांनी मिरज शहर परिसरातील जवळपास 5 गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सचिन कोळी यांनी या पाचही गाड्या आपल्या मिरज शहर सिव्हिल हॉस्पिटल येथून चोरीस नेलेल्या होत्या. त्या आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून रिकव्हर केलेल्या आहेत. या आरोपीकडून आणखी काही रिकव्हरी होते का याचा आम्ही तपास करीत आहोत. तसेच हद्दीमध्ये ज्या काही मोटरसायकली यापूर्वी चोरी गेलेल्या आहेत त्या अनुषंगाने तपास करून जास्तीत जास्त डिटेक्शन करण्याचं काम आमच्या टीमकडून होत आहे. धन्यवाद.